नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून मराठी कलेक्शनवरती. नवीन लग्न झालेल्या मुलींना sadi लवकर नेसता येत नाही व ती नेसली तरी सांभाळता येत नाही, तर त्या मुलींसाठी डेली वेअरसाठी अशा हलक्या फुलक्या जॉर्जेट सिल्क साडीचं कलेक्शन घेऊन आले. या साडींवरती त्यांना नवीन सुंदर अशा कलरमध्ये ह्या साड्या उपलब्ध आहेत. खूप आकर्षित करणाऱ्या या साड्या लाईट वेट व डार्क रंगांमध्ये देखील या साड्या उपलब्ध आहेत. तुम्हाला पाहायला मिळत आहे. पार्टी फंक्शनसाठी सुद्धा हा लेटेस्ट पॅटर्न हे बेस्ट ऑप्शन आहे. सगळेच कलर खूप ट्रेंडी आणि खूप सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला असे 4 ते 5 कलर ऑप्शन सुद्धा मिळत आहे. खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साड्या फक्त तुमच्यासाठी. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी हलक्या फुलक्या वजनाची म्हणजे खूप सुंदर असं आकर्षित केलेलं कलर ऑप्शन्स तुमच्यासाठी या साडींचं पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता सटिनचा देखील ब्लाऊज पीस या साडीवरती देण्यात आला आहे.